लहानपणापासून आजी म्हटलं तर प्रत्येकाला गोधडीतील मायेची ऊब आठवते. काय होतं ते आपलं आजी आजोबा सोबतचं नातं. आईपेक्षा जास्त मायेची ऊब देणारी आजी म्हटलं तर डोळ्यात खाडकन पाणी येतं. आजकाल बाजारात अनेक व्हिडिओ पाहायला मिळतात जे क्षणिक समाधान व्यक्त करण्यासाठी असतात. जुनी माणसं निघून गेले पण त्यांच्या आठवणीचा खजिना डोळ्यात आजही तसाच आहे. हाच खराखुरा खजिना आहे. व्हिडिओमध्ये एक आजीबाई आपल्या लहान लेकरासाठी गोधडी शिवताना दिसते, ज्यात काही साड्या व कपडे एकत्र करून ते पांढरा दोरा आणि सुईने मजबूत करताना दिसते. हा व्हिडिओ खूप नवीन आहे पण आठवणीचा भांडार मात्र जुना आहे. हा व्हिडिओ पाहून मला माझे आजी आजोबा आठवले, जे आज या जगात नाहीत. पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर डोळ्यात पाणी आलं. वाटलं ही घटना तुमच्यासाठी शेअर करावी. एकदा नक्की आपल्या आजीला लाईक करा. आज लोकांना नात्यांची किंमत कळतं पण वळत नाही, त्यामुळे तरुण पिढी बिघडत आहे. आधी आजी आजोबा गोष्टी सांगायचे ते आजही तशाच डोक्यात फिट आहेत. त्यामुळे पावलं उचलताना आजही त्यांची जाण दिसते. पण आजची तरुणाई मोबाईलमुळे चक्क बिघडली आहे. त्यामुळे या गुन्हेगारीच्या जगात सावधान राहा. अनेक मुली या विचाराला बळी पडतायत. भविष्यात आजी हवी असेल तर आई, बहीण, मुलगी, बायको यांचं संरक्षण करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा आणि अपडेट राहा.